नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किरण शिंदे परत एकदा तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण पाहणार आहोत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सरसकट दुष्काळ अनुदान पैसे कशा प्रकारे जमा होणार आहेत हे सविस्तर व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वसामान्य शेतकरी कष्टाळू असतो. शेतीविषयी त्यांच्याकडे दुसरे कोणतेही उत्पन्न स्रोत नसते. शेतकऱ्यांना अनेकदा नैसर्गिक आपत्तीमुळे तोंड द्यावे लागते. दुष्काळ, पूर, त्याचबरोबर अतिवृष्टी, गारपीट, संकटे अनेक शेतकऱ्यांना त्याचा सामना करावा लागतो. अशा वेळी शासनाकडून मिळणारे अनुदान हा एक शेतकऱ्यांना मोठा आधार ठरला असतो. शेतकऱ्यांच्या दुष्काळाच्या परिस्थितीत शेतकऱ्यांना शासनाकडून दुष्काळी अनुदान मिळते. हे अनुदान शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा देते. गेल्या काही वर्षापासून महाराष्ट्रातील अनेक भागात दुष्काळी परिस्थिती होती, त्यामुळे शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदान मिळण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यात शेतकऱ्यांना 2022 पासून दुष्काळी अनुदान मिळाले नव्हते. त्यामुळे शेतकरी संघटना व शेतकऱ्यांनी अनेकदा निवेदन व आंदोलन केले होते. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. खरीप 2024च्या हंगामासाठी दुष्काळी अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाले आहे. मात्र हे अनुदान फक्त ज्या शेतकऱ्यांना KYC केले आहे त्यांनाच मिळाले आहे. KYC झालेल्या शेतकऱ्यांना खात्यावरती राष्ट्रीयकृत बँकेकडून होल्ड कट्टा करण्यात आले, परंतु आता हे अनुदान शेतकऱ्यांना मोठ्या दिलासा मिळाला आहे. गेल्या काही वर्षापासून शेतकरी संघटना दुष्काळी अनुदानासाठी आग्रहित होते. वारंवार निवेदन केले, आंदोलन केले, शासनाकडून अनेकदा आश्वासन मिळाले, परंतु प्रत्यक्षात काही मिळाले नाही. अखेर निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती शासनाने हालचाल केलेले दिसून येते. गावोगावी शेतकरी संघटना ही दुष्काळी अनुदानासाठी झटलेली होती. शेतकऱ्यांना यासाठी संघर्ष केला. शेवटी हा शेतकरी आंदोलन यशस्वी झाले दिसून येते. निवडणुकीच्या तोंडावरती शासनाने शेतकऱ्यांकडे लक्ष दिले आहे. शेतकऱ्यांना दुष्काळीचे अनुदान मिळाले नाही आनंदाचं, तरी या अजूनही अनेक आव्हान समोर आले आहे. शेतमालाचे योग्य भाव मिळाले नाही, शेतीपूरक व्यवसायाला प्रोत्साहन मिळाले नाही, शेतीमालाची वाहतूक व्यवस्था सुधारणे अशा वेळी समस्या उपाय शोधणे हे गरजेचं आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्याकडे लक्ष देणे हे तरी सत्तेवरती आल्यानंतर समस्या उपाययोजना म्हणून शेतकरी म्हणजे देशाची एक असा कणा आहे जे सर्व राजकीय पक्षाची ओळख आहे.